नांदुऱ्यात जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, लाखोंचा मुद्देमाल जप्त, 14 आरोपी ताब्यात. नांदुरा शहरात अवैध धंद्यावर अंकुश ठेवण्यासाठी ठाणेदार श्री जयवंत सातव यांच्या सूचनेनुसार सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत आज नांदुरा पोलिसांनी पंचवटी भागात सुरू असलेल्या एका मोठ्या जुगार अड्ड्यावर छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी 14 जुगारींना रंगेहात पकडले असून त्यांच्याकडून 5,06,110 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पंचवटी येथील मोहन श्रीकृष्ण राखोंडे यांच्या टीन पत्राच्या खोलीत एक्का बादशाह नावाचा जुगार खेळला जात असल्याची खात्री केली. यानंतर तत्काळ छापा टाकून पोलिसांनी सूरज शंकर माटे, शिवराज श्रीकृष्ण कळसकर, ऋतिक रवींद्र खंडारे, विशाल रामू बग्गन, नयन राजेश पालकर, अतिश गजानन खर्डे, सोपान ज्ञानदेव ढोले, विक्की रवींद्र खंडारे, शुभम जितेंद्र राठोड, वेदिक श्रीराम करुटले, अक्षय संजय सावंत, शैलेश रामदान तायडे, ताराचंद पप्पू गोहर आणि अविनाश प्रल्हाद कल्याणकर या 14 आरोपींना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या मुद्देमालामध्ये रोख रक्कम, जुगार साहित्य, मोबाईल फोन आणि घटनास्थळावरून मिळालेली वाहने यांचा समावेश आहे. सर्व आरोपींविरुद्ध कलम 4(5) मजुका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथकातील सफौ मिलिंद जंजाळ, राहुल ससाने, कैलास सुरडकर, विनायक मानकर, योगेश निंबाळकर, विनोद भोजने, सुनील सपकाळ आणि पंकज डाबेराव यांनी यशस्वीरित्या पार पाडली. नांदुरा पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध धंदा करणाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.